मुंबईतील मुसळधार पावसामुळे अंधेरी सीपज कंपनी गेट क्रमांक तीन समोरील रस्त्यावरील उघड्या चेंबरमध्ये पडून पवईतील मिलिंद नगर येथील महिलेचा मृत्यू झाल्याची घटना रात्री घडली. विमल अप्पाशा गायकवाड असं महिलेचं नाव असून विमल या सीपज कंपनीत कामाला होत्या. काल रात्री घरी जात असताना तुफान पावसात पाण्याचा अंदाज न आल्याने गेट समोरील उघड्या नाल्यात त्या पडल्या आणि वाहून गेल्या. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नाने विमल यांना शोधण्यात यश आलं आणि तत्काळ रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले.
सकाळी त्या कामावर गेल्या होत्या आणि दिवसभर पाऊस होता आणि पावसामुळे स- ते सिक्युरिटीमध्ये काम करतात तिकडे कंपनीत आणि पावसाचा जोर वाढला, त्यांना ओव्हरटाईम पण लागला होता काम. ते साधारण आठ वाजता वगैरे त्यांची सुट्टी झाली असेल कदाचित, काय आयडिया नाही आम्हाला त्या संदर्भात. सुट्टी झाल्यानंतर पावसाचा जोर वाढला की नऊ वाजेपर्यंत आम्ही संपर्क केला, त्यांचा फोन बंद लागला मला. मला वाटलं पावसाचा जोर वाढलाय किंवा मोबाईल स्विच ऑफ झाला असेल आणि त्यामुळे आम्ही त्यांना संपर्क म्हणजे होऊ शकला नाही. त्याच्यानंतर दोन तीन तास आम्ही संपर्क असाच करायचा प्रयत्न केला. साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान अ, अ, म्हणजे त- सोलापूरला पोलीस स्टेशनवरून फोन गेला की असं असं की तुमच्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे की तुम्ही कोण संपर्क करा इकडे म्हणून. त्याच्यानंतर आम्हाला घरी कळालं की असं असं झालं. त्याच्यानंतर आम्ही इकडे कनेक्ट झालो. मग तोपर्यंत चेंबरमध्ये त्यांना जे डेट झालेलं होतं, पोलीस स्टेशनला वगैरे बोलवलं आम्हाला. तिकडे आम्ही अ, केलं आहे. ज्या म्हणजे याच्यामुळे याच्यामध्ये पूर्णतः का कॉर्पोरेशन असेल, अ, जे काही प्रशासन असेल, अधिकारी असेल, यांची याच्यात म्हणजे आमच्यावर गंभीर स्वरूपाचा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढंच आमचं मागणी आहे. आणि अशा किती ताईंचा, किती माणसाचा, मुंबईकरांच्या जीवाशी खेळ खेळतोय असं आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही दोघं जण राहत होते त्या
दोघं आहेत, काय दुसरा कोण नाही आणि म- मला त्या कामधंदा नाही आणि मला तो तो पैसे जसं जमत नाही आणि मेन मला का का तब्येती बरोबर नसतात, त्याच्यावर का कामावर ते कामावर तिच्यामध्ये हे होतं. ते सध्या आता घरातून निघून गेला, आता आपण काय करणार? त्या कुणाचं हे हे सांगा बा. याच्यापेक्षा जास्त मी काय बोलू शकत नाही. आपण काय बोलू?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.